नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. ही सत्य घटना नागपूर येथील आहे. नागपूर शहरात कपिलनगर परिसरात राहणारी भाग्यश्री, नाव बदललेलं आहे, वय वर्ष 23. ती पुढील शिक्षणासाठी प्रयत्न करत होती. घरची परिस्थिती बेताचीच. इतरही काही कामे करून भाग्यश्री शैक्षणिक खर्च आणि घरातील खर्च भागवत होती. तारुण्याचे शिखर गाठणाऱ्या भाग्यश्रीचा परिचय पोलीस कर्मचारी उमेश शेळके याच्याशी झाला. उमेश शेळके हा नागपूर शहरात पोलीस कर्मचारी होता. भाग्यश्रीची ओळख याच्याशी झाल्यानंतर दोघांच्याही भेटीगाठी होऊ लागल्या. काही अडीअडचणी असल्यावर भाग्यश्री त्याच्याशी शेअर करू लागली. दोघांची मैत्री पुढे वाढत गेली. त्यावेळी उमेश हा आर्थिक मदत देखील करू लागला. त्यामुळे भाग्यश्रीला त्याचा आधार वाटू लागला. मात्र दोघांमध्ये ज्या पद्धतीने संपर्क वाढत होता त्याच प्रकारे दोघांचे एकमेकाबद्दल आकर्षणही वाढू लागले होते. मात्र भाग्यश्री ही उमेशला मित्र म्हणून सोबत राहू असे सांगत होती. उमेश ज्यावेळी भाग्यश्रीला बाहेर फिरायला घेऊन जाऊ लागला त्यावेळी भाग्यश्री ही वयात आलेली होती. त्यामुळे तिचे आईवडील देखील तिला काही विचारत नव्हते. पण जेव्हा भाग्यश्री ही बाहेर जाते तेव्हा तिने घरी सर्व काही सांगणे गरजेचे होते. मात्र घरी काहीच न सांगता उमेश याच्याबरोबर बाहेर फिरू लागली. शेवटी दोघेही तरुण होते. दोघांची ओळख होऊन 2-3 महिन्याचा कालावधी झाला होता. त्या कालावधीत उमेश याची भाग्यश्रीबरोबर संबंध करण्याची इच्छा होऊ लागली. त्या दिशेने त्याने वाटचाल करायला सुरुवात केली. पण भाग्यश्रीने हे करण्यास नकार दिला. त्यामुळे उमेश परेशान झाला. त्याने भाग्यश्रीला जी काही मदत केली होती तो उकरून काढायला सुरुवात केली. तू माझ्याबरोबर एवढे करू शकत नाही का, असे म्हणून हे सर्व करण्यास भाग्यश्रीला राजी करू लागला. पण भाग्यश्री काही ऐकायला तयार नव्हती. शेवटी हो नाही म्हणून भाग्यश्रीने संबंध करायला संमती दिली. पहिल्यांदाच उमेश भाग्यश्रीला लॉजवर घेऊन गेला. त्या दिवशी त्याने भाग्यश्रीबरोबर संबंध तर केले, पण यापुढेही भाग्यश्रीने आपल्याला होकार द्यावा म्हणून भाग्यश्रीची नजर चुकवून व्हिडिओ शूटिंग करून ठेवली. ज्या पद्धतीने उमेश याने व्हिडिओ काढले होते त्या दिवशी भाग्यश्रीला काहीच माहिती नव्हते. भाग्यश्री वयात आलेली होती, त्यामुळे तिच्या आयुष्यात लग्नाच्या अगोदरच सुहागरात्र साजरी झाली होती. तिच्यावर मात्र याचा काहीच परिणाम झाला नाही. त्यानंतर उमेशबरोबर भाग्यश्रीचे संबंध वाढत गेले. पण त्यानंतर भाग्यश्रीने संबंध करण्यास नकार दिला. उमेश हा भाग्यश्रीला मी तुझ्याबरोबर लग्न करणार आहे असे सांगत होता. तरी देखील भाग्यश्रीने संबंध प्रस्थापित करायला नकार दिला. मी तुझ्याबरोबर बाहेर फिरायला येऊ शकते, मात्र हे सर्व आता लग्न झाल्यानंतर करू असे म्हणून उमेश याची चाल ती ओळखून होती. उमेश हा वासनेने हैराण झाला होता. त्यामुळे उमेश याने भाग्यश्रीच्या घरी जाण्यास सुरुवात केली.
भाग्यश्रीच्या आईवडिलाबरोबर परिचय करून घेतला. त्यानंतर वेळ मिळाल्यानंतर भाग्यश्रीच्या घरी जाऊ लागला. त्या ठिकाणी भाग्यश्रीच्या आईवडिलांना उमेशने विश्वासात घ्यायला सुरुवात केली. उमेशला फक्त भाग्यश्रीबरोबर संबंध करायचे होते. एक वेळ जे झाले ते झाले, पण आता लग्नाच्या अगोदरच भाग्यश्रीने त्याच्याबरोबर संबंध ठेवावे असे त्याला वाटत होते. उमेश याने घरातील लोकांचा एवढा विश्वास संपादन केला की भाग्यश्रीचे आईवडील भाग्यश्रीला त्याच्याबरोबर पाठवू लागले. हे सर्व सुरू होते, पण भाग्यश्रीने उमेश याला स्पष्ट नकार दिलेला होता. काही दिवसांचा कालावधी निघून गेल्यानंतर उमेश याला वाटले की भाग्यश्री आपल्याला काहीच करू देणार नाही. तेव्हा त्याने भाग्यश्रीच्या आईवडिलांची भेट घेतली. मी तुमच्या मुलीबरोबर लग्न करणार आहे. आजपासून तुमची मुलगी माझी बायको झाली आहे, असे म्हणून आईवडिलांसमोरच उमेशने भाग्यश्रीच्या गळ्यात मंगळसूत्र घातले. हे मंगळसूत्र तुम्हाला विश्वास यावा म्हणून मी हे घातले आहे. काही महिन्यात सर्वांसमोर मी लग्न करेल, असे म्हणून उमेश याने पुन्हा भाग्यश्री, तिचे आईवडील यांचा विश्वास संपादन केला. आता मात्र भाग्यश्रीला उमेश याच्यावर विश्वास बसला. त्यामुळे उमेशच्या मनात जे काही होते ते त्याला मिळणार होते. जवळपास 3 ते 4 महिने उमेश हा भाग्यश्रीला रात्री लॉजवर घेऊन जाऊ लागला. भाग्यश्री देखील उमेशला पती म्हणूनच त्याच्याबरोबर जाऊ लागली. लॉजवर जाण्यापूर्वी उमेश हा भाग्यश्रीच्या गळ्यात मंगळसूत्र घालायचा, जेणेकरून लॉजवर कोणालाही संशय येणार नाही. आणि संबंध झाले की लॉजच्या बाहेर पडलं की तो भाग्यश्रीला गळ्यातील मंगळसूत्र काढायला लावू लागला. भाग्यश्रीच्या मात्र ही गोष्ट लक्षात येत नव्हती की मंगळसूत्र घालून संबंध करतो, मग बाहेर आल्यानंतर काढायला का सांगतो. तिने उमेशला विचारण्याचाही प्रयत्न केला, पण उमेशने उडवाउडवीची उत्तरे दिले. जवळपास 4-5 महिने उमेश हा भाग्यश्रीबरोबर वेगवेगळ्या हॉटेलमध्ये संबंध करायला जाऊ लागला होता. पण जेव्हा भाग्यश्रीने लग्न कधी करणार याची विचारणा केली तेव्हा तो टाळू लागला. पण भाग्यश्रीने तगादा लावल्यानंतर तू मला भेटू नको, माझे तुझे संबंध संपले असे म्हणून भाग्यश्रीबरोबर वाद घालायला सुरुवात केली. तेव्हा भाग्यश्रीने माझ्या गळ्यात आईवडिलांसमोर मंगळसूत्र घातले आहे, याचे काय असा प्रश्न विचारला. तेव्हा ते अर्धवट लग्न होते, आता मी तुला ओळखतही नाही असे वाद झाल्याने दोघात विघ्न आले. आपली खूप मोठी फसवणूक झाली असे म्हणून भाग्यश्रीला वाटले. आईवडिलांना देखील भाग्यश्रीने उमेशबरोबर माझे संबंध तुटले असल्याचे सांगितले. त्यामुळे आईवडील देखील हैराण झाले. मात्र त्यानंतर दिवाळीच्या काळात जे काही प्रकार घडला त्यामुळे भाग्यश्री सावध झाली. उमेश याच्या मनात पुन्हा वासना जागृत झाली आणि त्यामुळे त्याने भाग्यश्रीला संपर्क केला. जे झाले ते झाले, पण आज तुला भेटायचे आहे असे म्हणून OYO पेस या हॉटेलमध्ये येण्यास सांगितले. मी उमेश याला नकार दिला, मात्र त्याने माझे फोटो व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी दिली. त्यामुळे मी रात्री OYO पेस या हॉटेलमध्ये गेले. त्या ठिकाणी उमेश याने रूम बुक केलेली होती. आतमध्ये गेल्यानंतर त्याने माझ्याशी शरीरसंबंध करण्याची इच्छा व्यक्त केली, पण मी नकार दिला. तेव्हा त्याने पहिल्या दिवशी आमचा जे काही संबंध झाला होता ते नग्न असलेले फोटो व्हिडिओ मला दाखवले.
ते सर्व पाहून मी अवाक झाले आणि त्या रात्री उमेश याने पुन्हा संबंध केले. त्यावेळी मी उमेशला धडा शिकवायचा म्हणून हॉटेलमधून बाहेर पडल्यानंतर रात्री 1:30 वाजता कपिलनगर पोलीस ठाणे गाठले. त्या ठिकाणी माझ्यावर जे काही झाले त्याची तक्रार दिली. मात्र उमेश हा पोलीस कर्मचारी असल्यामुळे पोलिसांनी कोणताही प्रतिसाद दिला नाही. तुम्ही अर्ज करा, नंतर पाहू असे म्हणून रात्री 1:30 वाजता घरी जाण्यास सांगितले. त्यानंतर मी 3-4 दिवस पोलिसात चकरा मारल्या, पण पोलिसांनी 4 दिवसानंतर उमेश शेळकेविरुद्ध गुन्हा दाखल केला. त्यानंतर मला घेऊन ओयो पेस हॉटेलमध्ये गेले. तेथून पुन्हा माझे मेडिकल करण्यात आले. मात्र पुढे काहीच हालचाल झाली नाही. त्यानंतर आम्ही कोर्टात गेलो, तेथेही तक्रार केली. त्या ठिकाणी माझ्या आईवडिलांचे जबाब घेतले. पुढे नागपूर पोलीस खात्याचे CPF यांचीही भेट घेतली, पण काहीच हालचाल झालेली नाही. आम्ही पोलीस ठाण्यात जाऊन जाऊन चकरा मारतोय, मात्र तेथून एकच उत्तर भेटते की उमेश शेळके हा फरार आहे, त्याला लवकरात लवकर आम्ही अटक करू. अशी ही धक्कादायक घटना नागपूर येथे घडलेली आहे. या पोलिसांना झालं तरी काय, काही समजत नाही. रक्षकच भक्षक बनले आहे. विश्वास कुणावर ठेवायचा? तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.